आजपासून आपले प्युअर गावरान कोंबडीचे पिल्लं पण निघायला सुरुवात झाली आणि सोबतच बदकाच्या अंड्याने बी चुचा मारायला सुरुवात केल्या जातात. आतून हे पण निघते. चार आज निघते, आज आज नाही तर उद्या चार बदकाचे निघते. आणि हे सगळे आहेत ना, यातले दोन आणि यातले तीन अंडे राहतील बदकाचे फक्त, बाकी सगळ्या अंड्यातून पिल्लं निघते असं मी होप करतोय. कारण की आहे ना, अजून तर टुचा मारलेला दिसत नाही बरं गावरान कोंबडीच्या अंड्यांना. याला दिसती फक्त मला, याला एक तो बी आरडत आहे आतल्या आत. आणि अजून किती किती हो किती आहे किती यायला नाही आहे काय माहिती अजून. आता मॅन्युअली चेक करावं लागेल. हे बघा, हे की कसं फुटलंय बघा. आणि हे जे काल कोंबडीने अंडे दिले होते ना, तिकडं तिकडं जाऊन बसली होती, सगळे गंदे झाले. बघा हे सगळे फुटलेत, एकाला एकच चिटकलेत. हे एक, हे बघ कसे सगळे गंदे झाले, वास सुटला याचा वाकणाचा, फेकून द्यायचे जातं हे मला. हे बघतो आधी आता. चला, आज काय पिल्लं बाहेर नाही सोडत, कारण की मला जायचंय आज गोठ्यावर. गोठ्यावरचे आहे ना आजीचा आज वर्ष श्राद्ध आहे, तर त्याच्यामुळे आहे ना बाहेर पिल्लाकडे लक्ष नाही राहायचं, त्याच्यामुळे यांना इथं खायला प्यायला टाकलंय आता. आणि इकडचं पण आता इथं पाणी नाही ठेवीत, इथं पाणी ठेवीत असतो मी. गरम हवा यायला लागते, पाणी गरम होऊन सगळ्या याच्यात जातं ह्युमिडिटीसाठी. पण आता आहे ना पिल्लं आहे ना निघू राहिले तर ते खाली पडते, त्याच्यामुळे त्यात बी ठेवीत नाही. पंखा बी चालू करून ठेवावा लागेल हवा जायसाठी आता. पण आधी पहिलं बघतो किती याच्यातून निघायला चालू झालंय, आता मला बघायचंय. चला, रात्री उद्यापर्यंत जेवढं निघते तेवढं निघते ना आता. उद्या उद्याच्या उद्याच्या रात्रीपर्यंत उद्याच्या रात्रीपर्यंत निघले म्हणजे झाले एकवीस दिवस कंप्लीट. चला निघते नाच. कोंबड्या बाहेर आल्या भाऊ, चला पुढे. आज पित्र आहेत, बाबा चालले आता निवद द्यायला गच्चीवर, सोबत मी पण चाललोय. आला काय एखादा कावळा बिवळा? मागच्या पित्राला आलते ते आत्ताशी आलेत वर. मागच्या वर्षी याच दिवशी वर आलते आणि ते आता वर्षाने वर आले डायरेक्ट बाबा गच्चीवर. गच्चीवर यायला गुडघे दुखत आहेत बाबाचे आणि काय
मागच्या वेळेस होता ना तू.
मग दमन दमन पूर्व दिशा.
फेकून द्यायच्या हिशोबाने आपण हे गवत टाकलं होतं, पण ते गवत काय भारी उगलंय.
हा, नाही टाकून दिलं होतं.
चल इकडं हो, इकडं तुला लागन वायता येड्यावानी नुसतं करीतोय.
तिला द्यायचं आता, यांना देतो.
हा मग काय, आता तिकडं जायचंय गोठ्यावर. चावी ठेवा आणि चला बरं लवकर येऊ. कार्यक्रम झालाय चालू लय वेळचा. मी व्हिडिओ एडिट करत बसलो होतो, बाबाला उशीर झालाय. चल रे प्रज्ञेश. आत्ता दोन भाई आलते, त्यांना ट्रॉलीला आवडली, फोटो काढून नेलाय त्यांनी, तेच त्यासाठीच खोलून ठेवली होती. चला जॉईन करून ठेवतो, नाही नाही कोणी बाबा. चला रिवर्स गेअर उचलली. हळू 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 आण, चल तीच लावायचंय. नाही नाही झाड थांब थांब, झाड केलं. आलं भो, इथं फसिलं होतं पोरांनी. इथं लाव चांगलं असं. बस ओके, कर बंद. सरळ लावून तसंच. बस ओके.
सिस्टीम इकडे बंद करायची आता. चला चल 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 लवकर बाबा. चला भाऊ, झालं वर्ष श्राद्ध. बाबा आणि प्रज्ञेश कधी घरी गेलेत मलाच कळलं नाही. मी चाललोय आता चालत, जेवले पण नाही भाऊ ते दोघं. आता चाललोय हळूहळू हळूहळू, रस्ता शोधित शॉर्टकटनी. खरं तर इथून रस्ता नाही बरं का, वावरा वावरूनच चाललोय. चला जाऊ. हे इथून जाळीतून जाता येतं का नाही काय माहिती, इथं जाळे आहेत. चला बघू.
काय
काय अँटीना, हे सोलर वीज वाढायचं आहे.
अँटीना कुठे? टीव्ही
जायचं का?
टीव्ही कुठे?
ए पाणी दे पाणी.
पण त्याच्यात करंट असेल, जायला लागेल.
हम्म, त्यात कोणता करंट आणला तू आता?
याचा
असं कोणता येडा बिडा झाला काय हो? यात कोणता करंट आला?
जर रे जर रे
स्क्रू आणले ते बसवायचे तिथं. काय टिक टॅक.
नो प्रमोशन. हा प्रमोशन नाही.
चला भाऊ, एवढं स्क्रू बसवून टाकतो आणि जातो घरी. खेळायचं कसं आहे, लीक नको व्हायला, त्याच्यामुळे डायरेक्ट पॅक करता येते ना आता स्क्रू. आता आहे ना फुल फोकसमध्ये ऊन पडलेलं आहे. काल तर झालं तर चार वाजता इथं काय नाही झालं. आता भाऊ काय होतंय, खालचा खाटका कर चालू. हा हा वहीन चालू झाली.
झाली का? घेऊ की एक झोप?
हा ये. आता फक्त काय झालं नाही पाहिजे.
बोला रे बुवा, आता गावाला टेन्शनच नाही भो.
काय म्हणला?
गावाला टेन्शनच नाही आता.
गावाला नाही भो टेन्शन आता.
का नवीन प्लेट आहेत राव या.
मग काय जुन्या देते का आपल्याला? ह्यो एक सांगतो नवीन फ्लॅट आहे.
तितक्यात जॉईन का
काय नाही होते राव, मस्त प्रेशर जाऊ राहिला, काय टेन्शन नाही.
त्याच्यावर काय केलं?
एवढा प्रेशर आहे बापरे, मस्त प्रेशर आहे राव, भयानक. होय प्रेशर बघ
खाली
काय तळाला आहे मोटर.
इतकं लांब पाईप दिलता का?
मग उरलाय पाईप उरला.
इतकं लांब पाईप जास्त दिला,
मग आपण भरतो ना तेवढं दिलता ना, विहीर एवढं दिसलो ना.
बिल भरला होता.
मस्त चालू आहे गाड्या, काय टेन्शन नाही. झालं काम आता.
ते म्हणले असतील नव्वद पोर आहे त्यांचं.
ओके झालं चालू. मला बी हात धुवायचे होते का. चला आपली ड्रिल मशीन जळाली, तीच घेऊन जायचंय शेवगावला. याला म्हणतोय कवाचं उठ, उठायला तयार नाही गडी. चल ना चल.
किती वाजले सांग?
भांडणं होते ना यूट्यूब कम्युनिटी आपल्याला हे करून लगेच.
वाजले किती?
मग मी काय चाललंय तुझं? हा येऊ का आम्ही शेवगावला जाऊन? काय आणायचंय का आजी?
हा आणायचंय वडापाव.
हा, येत नाही तुझं सोडून बाकीचं ते. अय दादा कस काय गेला तू पाण्यात? आता पाण्यात उतरता येणार, काहीच करता येणार बाबा. बादलीत घ्या त्याला, दोरी घे. काय बाबा अवघड आहे धर.
हुशार आहे.
काय काय कुठं ना घालाय.
चांगलं कोंबड आहे. थांब रे इकडे.
येतय येतय का?
बादली भांगारी रे.
उघड ठेवलं झाकण.
मी मारून टाकलं खाली.
खालीच तंदुरी कर देशील. दाखव इकडे, दाखव दाखव, काय नाही करीत ते. आयल ते चिकन निघालं पार, हे चिकन निघाला इथे. गेला भाऊ.
तुला बी काय चिटकून द्यायचं पण माझ्या अंगावर टाकलं.
काय जळालंय काय माहिती. चला भाऊ, हे बघा अजून का धूर निघू राहिलाय त्या बटनातून. बटनच खराब झालं होतं पुरं, कलरचं बटन.
ठेवलं आपण घरी घेऊन जाऊ.
त्याला काय खोली तो आता, त्याला काय करतो आता.
त्याच्या आत काय ते बघू.
हम्म, तेव्हा ना किती कट किती हे झालं ते, फुल ताकद लागती. आता दुसरं नवीन बसवलं ते काळं काळं. चला भुट्टा खायचा आता घरी जाऊन.
चला.
Sweet corn, sweet corner.
कोण?
Gauri कुठे चालली? गौरी कुठे चालली? कुठे चालली? हा चल मारी वास घ्यार. खुशाल चालली तिकडं. चल होय पुढं, चल चल. लगे बांधून टाकतो आता हिला. ऐकती गाड्या, शानी गावडी आहे. पाणी पे, पाणी पे, पाणी नाही प्यायचं तुला? पे पाणी थोडं. चल मग, नाही पे, चल चला चला.